नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे ना क्रिस्पी क्रिस्पी असे छान टेस्टी चटपटीत असे आपण बनवणार आहोत व्हेज लॉलीपॉप. खायला इतके टेस्टी आहेत ना आणि भरपूर अशा वेजीज आहेत त्याच्यामध्ये. आपल्या आवडीनुसार आपण वेजीज कोणत्याही घेऊ शकतो याच्यामध्ये. त्यासाठी पहिले काय केलेलं आहे, बटाटा घेतलेला आहे. मी आता इथे फक्त एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे, मस्त बॉईल करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याला स्मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकलेली आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर गाजर टाकलेला आहे बारीक फाईनली चॉप केलेला आहे, सिमला मिरची टाकलेली आहे फाईनली चॉप करून, कांदा टाकलेला आहे फाईनली चॉप करून, त्याचबरोबर टोमॅटोही टाकलेला आहे फाईनली चॉप करून. त्यानंतर घेतलेले आहेत कॉर्न, बॉईल कॉर्न आहेत. त्यानंतर हे घेतलेले आहेत भिजवलेले पोहे, जेणेकरून छान अशी त्याला पुन्हा बाइंडिंग येईल, वरतून क्रिस्पीनेस येतो त्यासाठी. बघा भरपूर असे वेजेस घेतलेले आहे आणि एका छोट्या वाटीच्या प्रमाणानेच घेतलेले आहेत, कारण का बटाटा फक्त आपण त्याच्यामध्ये एकच वापरलेला आहे त्यासाठी. आणि बाकीचे आता बे टाकायचं आहे याच्यामध्ये बेसिक मसाले, हळद, लाल तिखट, त्याच्यानंतर गरम मसाला थोडासा, धना जिरा पावडर, त्यानंतर चाट मसाला, आमचूर पावडर, अशा पद्धतीचे आपण मसाले थोडेसे चटपटीत फ्लेवरसाठी ना आपण हे सगळे मसाले टाकणार आहोत. आमचूर पावडर टाका किंवा लिंबाचा रस टाकू शकता किंवा त्याऐवजी चाट मसालाही वापरू शकता. तुमच्याकडे तिघांपैकी जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे आमचूर पावडर वापरलेली आहे, माझ्याकडे ते अवेलेबल होतं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आता हे छान असं आपण मळ म्हणजे मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं मस्त असं बाइंडिंग येईल ना, व्यवस्थित त्याला शेप देता येईल. आणि आता हे व्हेज लॉलीपॉप बनवतोय आपण, हे फक्त व्हेज लॉलीपॉप नाही आहेत तर चीझी असे व्हेज लॉलीपॉप आहेत. इतके भारी लागतात ना आणि छान चीज मेल्ट होतं मस्त असं. मी चीज क्यूब वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये एका चीजचे तीन असे स्लाइस केलेले आहेत मस्त असे. तुम्ही दोनही करू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा पूर्ण चीजही वापरू शकता, आपल्या आवडीनुसार आपण केसही वापरू शकतो. आणि आता इथं मस्त असं सगळ्या वेजीस ना छान असे एकजीव करून घेतलेले आहेत, त्यात आपण साईडला ठेवूया. त्यानंतर बघा इथे मी चीज क्यूब अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता हे एक एक चीज क्यूब घ्यायचं आहे स्लाइसमध्ये. त्यानंतर जे आपले आईस्क्रीमचे स्टिक असतात ना त्याच्यामध्ये याच्यामध्ये अशा पद्धतीने थोडेसे प्रेस करायचे आहेत वरपर्यंत. बघा मी इथे सगळे मस्त असे प्रेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर घ्यायचं आहे आपण घेतलेला आहे इथे मैदा. आता मैद्याची स्लरी बनवायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये वे-, जे आपण व्हेज लॉलीपॉप बनवणार आहोत ते मस्त असे डीप करणार त्याच्यामध्ये स्लरीमध्ये. आणि त्याच्यानंतर वरतून क्रिस्पीनेससाठी आपण वापरणार आहोत ब्रेड क्रम्स. तेही ब्रेड क्रम्स माझे ऑलरेडी तयार आहेत. आता इथे छान अशी स्लरी तयार केलेली आहे, एकदम पातळही केलेली नाही आहे, जेणेकरून नाहीतर ते खरंच खूप पातळ होतं. थोडीशी त्याला व्यवस्थित चिकटेल अशी आपण थोडीशी मीडियम ह्याच्यामध्ये घेतलेली आहे स्लरी तयार करून. त्यानंतर आता एक चॉपस्टिक घ्यायचा आहे, जे आपण म्हणजे सॉरी आईस्क्रीम स्टिक घ्यायचं आहे चीज लावलेलं. त्याच्यानंतर थोडंसं मिश्रण अशा पद्धतीने हातावर घ्यायचं आणि छान असं पूर्ण व्यवस्थित चीजच्या चीज क्यूब आहे ना त्याच्या बाजूने पूर्ण असं व्यवस्थित दाबून दाबून लावून घ्यायचं आहे. छान असे सगळे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आता इथे मैद्याच्या स्लरीमध्ये आपण इथे थोडंसं डीप करायचं आहे. आता इथे बघा थोडंसं मी वरतून चमच्यानेच टाकते, आतमध्ये वे हे करत नाही आहे का तर आपलं लॉलीपॉपचं जो <laughs> वेजीज आहेत ना त्या खूप झाल्या आहेत आणि चॉपस्टिक म्हणजे आईस्क्रीम स्टिक जी आहे ना, सॉरी चॉपस्टिकच येते तोंडासारखं, पण जे आईस्क्रीम स्टिक आहे ना ते खूप लेचीपेची अशी वाटते, कधीही तुटायची शक्यता असते, बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे मी व्यवस्थित हाताने थोडंसं मग स्लरी लावून घेतली. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये छान असे घोळवून घेतलेलं आहे. त्यानंतर हाताने छान प्रेस करायचं आहे जेणेकरून ब्रेड क्रम्स व्यवस्थित सगळीकडे चिपकले जातील. त्यानंतर एका साईडला तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. मस्त असे गरमागरम तेलात आपण ह्याच्यामध्ये आता हे व्हेज लॉलीपॉप जे आहेत चीझी चीझी व्हेज लॉलीपॉप ते आपण त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. छान असे गोल्डन कलर येईपर्यंत बघा मस्त असं सगळीकडनं एकसारखा कलर यायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण इथे तळून काढायचे आहेत सगळे. त्यानंतर इथे आता प्लेटिंग करूया आपण. इथे सगळे व्हेज लॉलीपॉप आपण जे आहे चीझीवाले चीझी व्हेज लॉलीपॉप आपण प्लेटमध्ये ठेवूया. आणि ह्याच्यामध्ये मी ना डीपसाठी बनवलं होतं मेयो आणि केचप, टोमॅटो केचप जो असतो ना आपला तो आणि व्हेज मेयो मिक्स करून एक डीप बनवलं होतं. ते मी त्याच्यामध्ये दाखवलं नाही तुम्हाला फक्त कसं मिक्स केलं आहे, पण मी ह्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने छोट्या वाटीमध्ये एक आपण डीप तयार करून घेतलेला आहे. खरंच खूप भारी लागतं, क्रिस्पी आतून cheesy plus veg mayo sauce जो हा लागतो ना व्हेज मेयो आणि प्लस टोमॅटो केचपचा इतका जबरदस्त लागतो. आणि असेही आपले व्हेज लॉलीपॉप चीझी तर आहेत पण चटपटीतही आहेत, त्यामुळे खरंच खूप भारी लागतात. फायनल लुक तुम्ही पाहून घ्या किती सुंदर लागतात माहिती आहे. आणि आता तुम्हाला एक तोडूनही दाखवते. चीज बघा आतमध्ये मस्त असं मेल्ट झालेलं आहे छान असे आणि व्यवस्थित आपले छान क्रिस्पी असे आपले व्हेज लॉलीपॉप तयार झालेले आहेत. इतके सुंदर लागतात सांगू तुम्ही आता हे पावसाच्या सीझनमध्ये किंवा कधीही कोणत्याही स्टार्ट पार्टीसाठी वगैरे अशा पद्धतीने बनवू शकता. कोण पाहुणे आले तर त्यांच्यासाठी बनवू शकता. इतके भारी लागतात हे व्हेज लॉलीपॉप, तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा चीझी व्हेज लॉलीपॉपचा रेसिपी किंवा व्हिडिओ जो आहे, I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.